ए आयचा उपयोग करून टी बी त्या ठिकाणी प्रेडिक्ट करायचा, म्हणजे रेडिओलॉजिस्ट आपल्याकडे कमी असतात, तर रेडिओलॉजिस्टच्या शिवाय अर्थात त्याचं नंतर सर्टिफिकेशन रेडिओलॉजिस्ट ज्या ज्या ठिकाणी असं वाटतंय की टी बी आहे किंवा त्याचं प्रेडिक्शन होत आहे तिथे त्यांचा उपयोग केलाच जाईल, पण अशा प्रकारे त्याला स्केलेबल करता येईल असं विविध रोगांमधले काही मॉडेल्स असतील किंवा आज ट्रॅफिकच्या संदर्भात एक त्यांनी बेंगलोरला प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी सगळा हिस्टॉरिकल डेटा हा त्या ठिकाणी कोलेक्ट करून आणि त्यातनं एक मॉडेल तयार केलं आणि त्यामुळे जवळपास सिग्नलवर थांबण्याचा जो वेळ आहे हा तीस टक्क्यांनी कमी झाला आणि त्यांनी प्रदूषण कमी झालं. तर अशा प्रकारचे आज आपल्याला माहिती आहे स्टार्टअप असेल किंवा स्किलिंग असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही गुगलच्या प्लॅटफॉर्म्सचा उपयोग करून आणि त्याला स्केलेबल करून त्या माध्यमातून लोकांचे लाईफ चेंज करणार आहोत. आणि यासोबत जे triple I I T Nagpur आहे त्या ठिकाणी centre of excellence in A I हे आता आम्ही गुगलसोबत सुरू करतो आहोत की ज्यातनं संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा फायदा आपल्याला मिळेल आणि ए आयच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा इतर राज्यांच्या बराच पुढे जाईल. अशा प्रकारचा हा अतिशय चांगला एमओयू आज आम्ही केलेला आहे आणि मला विश्वास आहे की गुगलसोबत महाराष्ट्र सरकारने केलेला एमओयू लोकांना चांगलं जीवन देण्याकरता या ठिकाणी कामी येईल.
ट्रेनिंग सेंटर नेमकं काय स्वरूप असणार म्हणजे?
नाही, हे सेंटर ऑफ एक्सलन्स आहे. सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये सगळ्या ए आय मधल्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्या संदर्भात तिथे इनोव्हेशन होईल, त्या संदर्भात तिथे जे काही त्याचे ऍप्लिकेशन्स तयार होऊ शकतात त्याचा विचार होईल.